मित्रांनो बघू शकता पहिलाच मासा कोणी काढलेला, नैतिकने. नैतिक दाखव. तर बघू शकता मोठ्या डोकल्या गरी मस्त लागलेल्या आतमध्ये. थांब जरा एक झूम होत नाही. बघू शकता तुम्ही.
खाऊ ढोकला रे लावला ना.
तर काढला ना बारक्यान जो व्हिडिओ.
अरे झाला झाला.
काय केला नाही श.
गाणं जवळच पडला. नंबर नाही.
ए भेटला भेटला. हा
भेटला भेटला. मी काय केला?
दाखवलंय आपण आता.
नमस्कार मित्रांनो, मी प्रणय मांडवकर स्वागत करतोय पुन्हा एकदा खूप दिवसांनी आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. आणि खूप दिवस ब्लॉग आले नव्हते, तर आज आपण स्पेशल ब्लॉग बनवतोय. म्हणजे गऱ्या टाकल्या जातोय. लहान पोरं बघू शकता इकडे किती जण आहेत ते, अजून इकडं पण आहेत. तर ते काढू शकतात म्हणजे गरीला लावण्यासाठी. आणि आपली गरी ही बघा इथं. तर आपल्याकडे मोठे मासे नसतात, सवतकडे असल्यामुळे वर चढत नाहीत मासे. तर आपल्याकडे म्हणजे डोकरू मासा असतो, तर ते पकडण्यासाठी जातो एक मज्जा म्हणून. तर आता जाऊया आमच्या खाली मळीमध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा खूप व्हिडिओ बघण्यासाठी. म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुमच्यापर्यंत ती लगेच पोचतील. तर आता वेळ न लावता जाऊया पोरांसोबत. मित्रांनो आपला नैतिक इकडं काम करताय, काढू शकतोय. तर बारके बारके काढू आहेत आता, कारण 2 दिवस ऊन पडल्यामुळे काढू कुठं तर गेलेत, भेटत नाहीत. पण बारके इथं आणि इकडे भरपूर जण आहेत. क्लायमेट बघू शकता, आताच मस्त की मोठा पाऊस लागून गेलेला आहे. आणि आमचा हे बघा कसला भारी आहे झाड, म्हणजे वर्षानुवर्षाचं झाड आहे. तिथं आमचं देव आहे, ब्राह्मण देव. भेटलं काय? तर आता झालेलं आहे, म्हणजे काढ वगैरे काढून झाले, आता निघालेलो खाली. आता बघूया पोरं कशी मजा करत जातात ते. तर आपली एवढी गँग आहे, बघू शकता तुम्ही, एवढी गँग आपली खाली चाललेली आहे. तर त्या <laughs> ह्याच्याकडे छत्र्या बघा केवढ्या दिल्या आहेत बघा. का खाली.
तू इकडे आहे? एकदा ना रेस जात होता ना, तेव्हा एक फटाकडी पकडली.
तर मित्रांनो आता शेतात आलो असता बघू शकता, म्हणजे एकदम वाईट वाटतंय ते का ते तुम्हाला तर दाखवतोच. तर एवढा मेहनत करून शेतकऱ्याचा काही फायदा नाही. तर बघू शकता यंदाची पिकं जी कसं आहेत काय माहिती नाही, म्हणजे पहिल्यांदाच असं घडतंय की बाबा म्हणजे पूर्णपणे भाताची वाट लागली. म्हणजे ऊन नसताना, म्हणजे ऊन पाऊस असताना पण भाते एवढी करपलेत, जशी आपली उन्हाळ्यातून ऊन असतं तसे भातं करपलेत. पण ते कुठल्या उन्हामुळे झालं नाही, तर ते कोणतातरी रोग आला आहे भातावर. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे अजून केसूर यायच्या आधीच पात जी आहे ती मेलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा मित्रांनो, हे आहे भाऊचं आमच्या पलीकडचं शेत. आणि म्हणजे ह्या शेतावर जे बघू शकता तुम्ही, केसूर म्हणजे आपलं जे भात असतं ते अजिबात नाही आलेलं आहे. इकडे बघा, इकडे मध्ये मध्ये चाललं आहे, इकडे पण तो हे आलं. म्हणजे जवळपास इथे जे आसपासचे जर शेत आहेत ना, आता हे आमचं शेत आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता भात जे कसं आहे ना ते म्हणजे मेलेलं आहे. तर हे कशामुळे होतं त्याचं काही कोणाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, म्हणजे पूर्ण मेहनत करून काय फायदा नाही मित्रांनो, असं जर होणार असेल तर मग खूप वाईट वाटतं. एवढं आपण मेहनतीने लावतो लावणी आणि असं भात होणं म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी. हे बघा, आमचं पण भात बघा, काय फायदा एवढं सर्व मेहनत घेऊन. म्हणजे भाताचं सोडावं, पण जे हे आहेत ना, जे भात झालं ना, हे बघा कसं दिसतं बघा. त्या मळीकडे तिकडे बघा काहीच नाही आलं. इथे मळी जर तुम्ही बघू शकता, झूम करून थोडंफार दाखवतो, हे बघा इथे. तर मग मित्रांनो, जे बैल आहेत ना ते तोंडात पण घेणार नाही, असं एकदम भाताची परिस्थिती आहे बेकार. तर हे कशामुळे होतं ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि आता आपण सुरुवात करूया गरी टाकायला. ह्या मळीमध्ये असतात मासे, तर बघू शकता पोरं तयारी करतायत.
ए, तू घे काढून.
कशा?
भजन करू.
तर मित्रांनो, बारक्या 2 दिवसापूर्वी मामाकडे जाऊन आलेला आहे आणि तिकडे त्यांच्याकडे मोठी नदी आहे. तर त्याला म्हणजे त्याच्या पप्पाने चिंटूदाने टाकली होती गरी. आणि ह्या सांगता आम्हाला इकडे येऊन की बाबा मी काडवी पकडली मोठी, ही पकडली म्हणून. मग बारक्या तू मारलेली, टाक टाक लवकर,
कोण
बघ हलताय बघ.
बेडकू होता फुलेरा
मग खाली टाक नाही बेडकू पकडत. आणि इकडे नैतिक बघू शकता, मी सांगितलं काढू लावता लावलं नाही
लावला ना.
तर काढला ना बारक्यान जो व्हिडिओ.
आई मला पडला शिवाय.
झाला झाला.
श काय केला नाही,
अरे गाणं जात तेवढ्यातच पडला.
हा बारक्या तुझा नंबर नाही हा?
श
खाल्ला नाही तेव्हा त्याला थोडे घातला नाही.
खाल्ला आणि श हा
बेडकून नाही.
आणि माझा बॅट का नाही घेतला.
काय
अरे त्याला थोडी घातला वरती.
सांगते तुला टाकता नाही,
काढू दे.
हातच आता त्याच्या आधी पनवताची
माझ्याला पण लाव काढू बारक्या. तर आला होता तर बारक्यान घालवला आणि काय आता बारक्या फायदा.
हे घे. ए मी नाही घालला खाल तिथे.
रुद्र काढू की पिशवी घे.
अरे हा या खुला आहे अबे ह्या.
पनवताची घे ना आता, तुझी ठेव आणि पनवताची घे.
मित्रांनो बघू शकता पहिलाच मासा कोणी काढलेला, नैतिकने. नैतिक दाखव. तर बघू शकता मोठ्या डोकल्या गरी मस्त लागलेल्या आतमध्ये. थांब जरा, झूम होत नाही. बघू शकता तुम्ही.
खाऊ ढोकला आहे रे.
ह्या बघा मित्रांनो कसा ब्लरमध्ये तुम्हाला दाखवतोय.
आमच्या इथे ढोकला भेटला ना आम्ही बावडीत टाकतो.
तर मस्तपैकी काम झालेलं आहे, नैतिकने काम फत्ते केलं आहे. जो जास्त डोकले काढेल त्याला माझ्याकडे खाऊ आहे. तर पोरांची लगबग चालू आहे इकडं.
पाणी पडतं.
पडू दे, वॉटरप्रूफ आहे ना रे. मित्रांनो, आता मस्तपैकी इकडे आलेलो होतो आमच्या ह्या झाडाखाली आणि इथं नैतिकनी बघा किती दाखव मासा, दाखव केवढा मासा पकडला ना.
हे बघा.
ह्या बघा, परत एक काढला ना जो कडकपैकी. ह्या बघा, आणि ह्याच्यात निम्म तर नैतिकनीच काढलेले आहेत. बारक्याचा काय नेम नाही. बारक्या काय विषय?
अरे काढतोय.
कधी?
आता चालू इथं.
आता चालू ना मग करू, बघू आता किती काढतो. आम्हाला आलो होतं तसं मामाकडे जातोय आणि इकडे जातोय.
काढ बी काढून आणली.
आणि हे मी पण इकडे घरी टाकलंय, बघूया काय आता आहे काय.
ते भेटतच नाही दगड आहे.
नाही आजार घालून म्हणली.
ते काला रे.
काय
तिकडे नाही येणार, डोळ्यात गेलाय बाहेर.
दाखव डोळा तुला.
इकडे मित्रांनो अजून एक डोकल्या काढलेला नैतिकने, बघू शकता तेवढ्याच साईजचा आहे मस्तपैकी. आणि नैतिकने काय आग करताय आज. आणि घरी जाऊन आपण तुम्हाला मासे दाखवूया. अजून जरा टाकूया घऱ्या. बारक्याचा काय ह्या नाही, बारक्या उगाच दुसऱ्यांच्या जागेवर येऊन चोरून नेताय मासं.
हा बघा, म्हणून त्यात भेटत नाही, म्हणून त्यात भेटत
बारक्या लागताय काय?
चला.
नाही.
काढला वडला नव्हता रे बारक्या, काय विषय?
काय करू आता मी?
<laughs> पडशीला बांधा खाली वडलं.
हे काय?
तर मित्रांनो मी बघू शकता तुम्ही केवढा मासा काढलेला आहे बघा. नाही घ्या बघ केवढा कसा हे मला काढायला येत नव्हतं, आता काढला शेवटी मी.
आईला किती मोठा आहे रे.
तर हे बघा साईज बघू शकता तुम्ही मस्त गरी आरपार होऊन गेले तिकडे बाहेर.
बाजू बाजू तुझ्या.
आहे काय बारक्या? आणि मित्रांनो बारक्यात प्रमाण बघा मी मासा काढलाय म्हणून.
अरे नाही,
<laughs>
जलतो पर इकडे बघ.
माझ्या ह्यात नाही काढत नाही माझ्यासाठी.
अरे माझी काढ रुद्र,
ए भेटला भेटला.
केलं स्टार्ट?
हा
भेटला भेटला.
हा पूर्ण काढ व्हिडिओ.
मी काय केला?
दाखवलंय आपण आता.
मी तीनदा पाडला तिथे या कानपडात बिडे पडलाय आणि अगोदर पण नाही पाडला होता मी.
पण दाखव. <laughs> तर मित्रांनो बारक्याने मासा घालवलेला आहे पूर्ण.
बस आपला
<laughs> बारक्या सगळ्या कोणात
इकडनं आला ना बाला आला.
भेटला,
हा.
काय
चालूच आहे.
तर मित्रांनो अजून एक मस्त मासा उडवलाय कडक मध्ये, बघू शकता.
ओ my गॉड.
गेला बारक्या, जरा काढू लाव रे.
चालू दे,
तर आता नाही होता तरी 15 एक मले झालेत आपल्या इकडे.
दिशाकडे रे.
दिशा काढू दे,
हा तिथे
मारे ना मी.
मस्त बस कर.
तर मित्रांनो बारक्याने काढलेला मासा तर बारक्या हाय.
तरी पण बारक्यान काढला आहे मोठा आता एकदाच काढला नाही. हजार वेळा काढलेलं नव्हतं.
बारक्या दाखव इकडे, बारक्या इकडे दाखव. घरी बाजूस का.
किती वेळा हरलाय तो काढाय आता तिथा एक नंबर, 3 नंबर लागलाय.
हा हा बघा. बारक्या टाक.
याला बारका.
किती रे?
तर मित्रांनो, बारक्याला एक मासा भेटलेला आहे, तर परत भेटतो काय बघूया.
अजून एक मासा काढलाय कडक मध्ये. काय होय, नैतिक चालतंय आता माझ्यावर. मी 7-8 काढलेत म्हणून. पण नैतिकचा एक नंबर. नैतिकने 8 काढलेत आणि मी 4 काढलेत. बारक्याने
एकच काढलाय, दोन काढले.
तीन.
मला येडा.
तीन काढला नाही.
दादा, इथं हात पुसू नको रे.
मित्रांनो, बारक्याने पकडलेला आहे मासा.
हे घे.
त्याने आता हा चौथाच मासा पकडलेला आहे. बघा तर जवळून दाखव. थांब, दाखव. हा घेऊ. बघा केवढा मोठा.
लवकर काढू दे, काय काढू दे. ए, उतर या साईडला ये. मित्रांनो, अजून एक बारकूस आणि छोटूसा मस्तपैकी चांगली साईज आहे तरी पण काढलेला आहे. आणि माझ्या बघू शकता पोरांची काय आहे ती.
गेलो होतो आता.
ए, पिशवी आण लवकर. काय?
गेलो असतो आता भातात मध्ये.
तू त्या साईडला जा आरामात एकदम.
तिथे जातो आता मी.
नको, तू टाक.
तोच भेटला ना मग.
हा बाई, डोक्यात ना आली बाहेर अशी उभी.
आई शपथ.
अरे आण पिशवी घे, पिशवी घे बाबू.
रुद्राच्या वजना मुलाने.
टाक नको इथे लई आहे.
हे बंदच नाही होत रे.
तर मित्रांनो, आता इथं मस्तपैकी एक मासा खाल्लेला आहे त्यानं आणि का होय गेले घरी. आणि एका तर फसलेला आहे गेम आता. त्याला काढू खाऊन गेलेला, आता परत काढूया आपण. थांब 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 थांब. हे बघ, दोन आहे तिथं. तर मित्रांनो, आता बघूया काढतोय काय. आणि आलेला आहे, आला, बारकासा आला.
तो पण पानावर आला.
तर मित्रांनो, गेम फसलेला आहे, परत एकदा टाकूया.
मित्रांनो, रशी गुंडळली.
भेटला बारक्या?
काय?
गेला बारक्या?
जर नाही भेटला त्याच्यातलं जरा दे.
सुटला.
अर्धा दे.
घेऊनशी मावरा ताजा ताजा बाबा.
कोकणचे
चिकना नवरा माझा.
बारक्या.
तुझी बायको ना नवरी तिथली.
बारक्या.
बारकी किती बदललं?
पकडलं असतील पण. आता आमच्या बारक्याने एक पण नाही पकडला आहे. पकडतोय तो सुट.
I am going to भात. इसको कहते हैं गावचा भात.
गांडूळ.
या ये है गावचा भात.
हा, घ्या, घे बरोबर.
ए, पिशवी द्या.
थांब, वर उचलू नको.
काढ. ए,
हा, थांब थांब.
रुद्रानं अडकवतो.
ही बघा.
बघू शकता तुम्ही, सीन चांगला आलेला आहे. हा बघा, बारकूसा मासा भेटलाय. घरी बघा कुठून बाहेर आले ते.
हा बघा, इकडनं ते पोटातून ह्याच्यात ते कपडे असतात ना, त्याच्यातून बाहेर आले.
हा. आहे गे कपडे कल्ले कल्ले पडला पडला डायरेक्ट पडला मासा बघू शकता मित्रांनो.
कपडे ते कल्ले असतात कल्ले असतात त्यांचे.
आणि व्हिडिओ काढतोय आपला ना, हा थोडा मोठा आहे त्याच्यापेक्षा.
तेवढ्याच हाईट आहे.
आणि व्हिडिओ काढतोय आपला नैतिक. आणि माझ्या इकडे पाठीमागं बघू शकता रुद्र आहे, तो नाचून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे नाचून दाखवतो तो बघा. थांब, पिशवी अडकले.
आणि बघा मी
तेंगे तेंगड तेंगड
काय
त्याच्यात किती मासे झालेत बघा आता.
तेंगे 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 तेंगड तेंगड तेंगे. I am going to भात, इसको कहते हैं गावचा भात.
हा शाबास,
हा बघा गावचा भात हिंदीला.
हे बघा तुम्हाला दाखवते किती मासे आलेत.
दाखव. हा,
हे बघा किती मासे आलेत आल्यापासून.
ही पम्याची पोर आमची, ही पम्याची पोर.
काली माता. बिंदास बोलायचा,
काढ काढ, पडला काढला, काढ व्हिडिओ काढ त्याची.
बिंदास बोलायचा.
हा तर मित्रांनो बारक्याला काढलेला आहे, त्याच्यावर एक गाणं झालं पाहिजे. तेंगे तेंगडे तेंगडे तेंगे.
हे घे ए दर्शी अक्वा दाई की
बारके इथे बघ, मासा दाखव बारक्या.
नव अक्वा दा वाटतो.
ए काढले शिंबूड बघ, शिंबू.
आणि
मावरा ताजा ताजा बाबा ताजा ताजा चिकना चिकना नवरा याचा.
ताजा चिकना चिकना बावरी माझी
हे घे, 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 घे. तुम्हाला काढलेला आहे मासा, छोटासा आहे, एकदम टोकावर लागला आहे बघा.
पिशवी
म्हणजे सुटण्याची शक्यता होती पण एकदम मजबूत लागलाय ग. हे घे, काढला
हा बघा,
बस.
I am going to भात.
हे बघा आत्ताशी किती
ए बाबू
हो
हा बघ काढला. घे घे घे.
पण काढलाय, मोठा लय
बारक्यान केवढा काढला? आई सॉरी, मोठा काढला. कशा बारक्या एवढा बारक्यान हुल दिला ना आम्हा.
हे बारक्याचा पण दाखव, बारक्याचा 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 दाखव.
येले
दाखवला. याचा मासा आम्हाला लय झाले आहे, तुम्हाला दाखवले आहे
बारक्याचा
म्हणजे गरीब खायला बाहेर.
मी. पण घरी काढली दाखव.
हो.
कुठे आली रे
धर हे घे बाबू, धर पिशवी आहे जरा, लवकर इथं पडेल खाली.
बाबू? पिशवी दे. हा बघ इथे उड्या घालतात मास, किती पण असून देत. हा घे, काढ डोकला, काढ डोकला काढ.
हा या मग पिशवी हे कर, ओपन कर.
ए दादा
असा काढलेला आहे, खैना काढला काय माहिती नाही.
पण भेटला आहे त्याला आता.
इथं दे पिशवी पकड. या खोला बंद कर.
घरी इकडे पडो. अरे
बारक्या होऊन दे.
कापला काढू
नाही हाय रे,
बघू, काढू बघू.
भेटता येत पाहिजे का तुला?
मोठा दे बघू एखादा.
अरे मोठं नाही येत र, मोठं सगळं त्या डोकला खाल्ला.
हे बारक्याचा शूज बाजा नवीन
शूज आहे नवीन, पण खूप वेगळं करता.
पणदा नाचणं आहे नाही आता नाही ते दा त्याची काढू दे मागे.
नाचनाची
I am going to नाचना, गावचा नाचना. गेला बारक्या, केवढा होता,
बारकी किती काढलं?
मोठा होतो.
केवढा हातान जातो एवढा.
नुन्नू एवढा या. हे नको मेला.
लयच मस्त. मला काढ हा घे. पिशवी दे. ए दे गांडून दे की.
तांदूळ पुन्नू साला पुन्नू I love Konkan.
आला बारकूस आला झेट्यामध्ये.
बारकू ताई तावडाय तावडाय रुद्र आमचा फटाफट चाललाय.
तर मित्रांनो आता एकदा लास्ट ट्राय करूया आणि जाऊया घरी. आणि मासे खूप भेटलेत आपल्याला, मस्त सारवा काय सांबारा होईल. तर आम्ही काही खात नाही, ते काकीनी खातात.
रुईना आणि त्यांना देणार आहे.
उठ तसे उठ, मला पाय पाय बॅग, पाय बॅग.
ते खातात, आम्ही नाही खात.
वा वा.
तुम्ही बारक्याने एक मासा वाढला नाही येता येता, बारकूस आहे. आता या हुल बघा त्याची हुल बघा येताना, त्याची हुल बघा येताना त्याच्याकडे.
मी दाखवून
बारक्या कसा काय काढलं? हा मग टाकशील तू रात्रभर? हा
अरे आम्ही मगाशी आलेलो, रात्र झाली.
रुद्र आणि घरी जायचंय ना
थोडे मिनिटं थांबूया की
का?
कालोख होईल, थोडी मिनिटं थांबूया की.
बारक्या ये. तर बारक्या आला, केवढा पकडला बघू.
हे पिशवी आण रे. मोठा नाही मगाशी पिशवी दे
ठीक आहे
काय
बाबू.
बस झालं, चल.
हे घे दिशा. अरे पिशवी तरी दे.
तर मित्रांनो बघू शकता किती भेटलेत, नाही म्हटलं तरी 25 एक आहेत डोकरे, मोठे मोठे पण आहेत, छोटे पण आहेत त्याच्यामध्ये.
ए दादा,
हे नाही बा.
तर एवढ्या आमच्या बारक्या पोरांच्या मेहनतीसाठी, रुद्र नैतिकच्या मेहनतीसाठी आपल्या एक लाईक बनतो.
हे नाही तुझा मोठा गांडूळ होता रे,
आणि चॅनलला जर कोण आले असेल तर नवीन लगेच सबस्क्राईब करून टाका.
तुझा मोठा गांडूळ भेटला.
हातपाय धुवूया आणि आपण आता जाऊया घरी. आणि बारक्या बघा मोठा मासेमारी आणि करतोय, घरी गुंडाळतोय.
घरी
बारक्या काय मग मामाकडे जाऊन काय काय माझ्याकडे सांग जरा बघू थोडक्यात.
तुझीच आहे गोली केलं या बघ काय मामा केलं.
बारक्या काय ती दुसरी घरी कुठं आहे? तर मित्रांनो आताच आपण चाललो आहोत घरी. मस्तपैकी मजा केली लहान पोरांसोबत, कारण आता आपल्याला जायचं आहे मुंबईला, तर हे दिवस पुन्हा भेटणार नाही, त्याच्यामुळे संध्याकाळचा वेळ पकडून म्हणजे आलो होतो इकडे.
उद्या ते मुंबईला
आणि मित्रांनो गणपतीच्या व्हिडिओ नाही आल्या कारण मी थोडा आजारी होतो, म्हणजे पूर्ण अंगावरती ॲलर्जी आलेली आणि कावीळ पण झालेली, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवण्यासारखा तेवढा मूड नव्हता. आणि डेकोरेशन वगैरे करण्याच्या धांदळीत सर्व म्हणजे नाही करता आलं, तेवढं जमलं नाही. तर पुढच्या वर्षी आपण ते नक्की ट्राय करू. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकरच आपले 3000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर चांगला सपोर्ट असू द्या, असाच राहू द्या. तर मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, पाहत राहा गावची मजा. बघा ह्याच्यात मासे आहेत आतमध्ये, तर तेवढे भेटलेत आपल्याला, एक दोन मेलं पण आहेत, तर मस्तपैकी भेटलेले आहेत.
नाही जिवंत आहे.
आता सांबारा करा रे पोरांनो. तर आपली गँग बोला, हे चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करा.
पाहत राहा गावची मजा.
पाहत राहा गावची मजा.
गावची मजा.
हा.